जिल्हा परिषद सरळ सेवा भरती प्रक्रिया 2022-23 अंतर्गत जो निकाल बाकी होता, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा निकाल हा जाहीर केला जात आहे. पाहू शकता, प्रत्येक जिल्हानिहाय हा निकाल जाहीर केला जात आहे. आणि याच दरम्यान आजची जी अपडेट आहे, आजचे 3 जिल्ह्यांसाठीचे हे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये पाहू शकता नंदुरबार जिल्हा आहे, यानंतर पाहू शकता इथे गडचिरोली जिल्हा आणि त्यानंतर बीड जिल्ह्याची जी यादी आहे, अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. विस्तारित माहिती पाहूयात प्रत्येक जिल्हानिहाय. तर यामध्ये पाहू शकता पहिल्यांदा जिल्हा परिषद नंदुरबार आरोग्य विभागाअंतर्गत यामध्ये सरळ सेवा पदभरती जी आहे, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023 अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठी मूळ कागदपत्र पडताळणी कामी उपस्थित राहण्याबाबतचं हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता आजचंच हे परिपत्रक आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये जिल्हा परिषद नंदुरबार सरळ सेवा पदभरती जाहिरात दिनांक 5 ऑगस्ट 2023च्या अनुषंगाने दिनांक 19 जुलै 2024 आणि 24 जुलै 2024 रोजी घेण्यात आलेल्या आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाच्या ऑनलाईन परीक्षेच्या प्राप्त निकालानुसार पाहू शकता सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता ॲड्रेस देण्यात आला आहे. जिल्हा परिषद नंदुरबार येथे मूळ कागदपत्र आणि मूळ कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित केलेल्या छायांकित 2 प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. पाहू शकता सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी नमूद दिनांकास त्यांचे मूळ कागदपत्र पडताळणीस गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारास निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पाहू शकता सोबत काय काय कागदपत्र लागणार आहेत याची माहिती दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर कागदपत्र पडताळणीसाठी कोणकोणत्या उमेदवारांना हजर राहायचं आहे याची सुद्धा यादी दर्शवण्यात आली आहे. यानंतर पाहू शकता यामध्ये कागदपत्रांची यादीसुद्धा देण्यात आली आहे की तुम्हाला काय काय कागदपत्र सबमिट करायचे आहेत, काय काय कागदपत्र आवश्यक आहेत. यामध्ये पाहू शकता कागदपत्रांची जी यादी आहे यामध्ये पदानिहाय मूळ अर्जात नमूद केलेली सर्व कागदपत्रे यामध्ये आवश्यक आहेत. काय काय कागदपत्र लागणार आहेत याची PDF मी टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता आणि यासाठीच टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. आता या पद्धतीने ही आपण यादी जी आहे कोणत्या उमेदवारांना बोलवण्यात आलं आहे तर या पद्धतीने यादीसुद्धा आहे जिल्हा परिषद नंदुरबारसाठीची. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाच्या रिक्त पदांसाठीची जी जाहिरात आहे 19 जुलै 2024 ते 24 जुलै 2024मध्ये IBPSद्वारे घेण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता इथे यादी आहे, उमेदवाराचा प्रवर्गनिहाय उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये उमेदवाराचा नोंदणी क्रमांक आहे, उमेदवाराचा बैठक क्रमांक, गुणवत्ता यादीतील अनुक्रमांक आहे, उमेदवाराचं नाव आहे आणि प्राप्त केलेले गुण या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. डिटेलमध्ये तुमची यादी जी आहे टेलिग्राम चॅनलवर आहे, चेक करू शकता. हा झाला पहिल्या जिल्ह्यासाठीचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आला आहे. दुसरा निकाल आपण पाहूयात. दुसरा जिल्हा आहे आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी प्रमाणपत्रधारक उमेदवारांची ही प्राथमिक निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. आता ही कोणत्या जिल्ह्याची आहे पाहू शकता, ही बीड जिल्ह्यासाठीची आहे. यामध्ये पाहू शकता सदरच्या निवड यादीतील यादीवर काही आक्षेप असल्यास 5 एप्रिलचा वेळ 8 एप्रिलपर्यंतचा वेळ देण्यात आला होता. सदरच्या निवड यादीवर काही आक्षेप असल्यास दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी कार्यालयीन वेळेत पर्यंत पाहू शकता आरोग्य विभाग जिल्हा परिषद बीड येथे समक्ष अथवा जो मेल ID देण्यात आला आहे या मेल IDवर तुमचा आक्षेप नोंदवायचा आहे, ऑब्जेक्शन नोंदवायचं आहे. आणि यानंतर जे आक्षेप आहेत हे प्राप्त न झाल्यास सदरची यादी अंतिम करण्यात येईल याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे. जिल्हा परिषद बीडसाठी तुम्हाला काही आक्षेप ऑब्जेक्शन असल्यास ते घेतले जाऊ शकतात. यानुसार या ठिकाणी यादी आहे पाहू शकता, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या प्रमाणपत्राशिवाय गुणानुक्रमे प्राथमिक निवड यादी खुला सर्वसाधारण प्रत्येक प्रवर्गनिहाय या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. गुणवत्ता यादीतील क्रमांक आहे, उमेदवाराचं नाव आहे, बैठक क्रमांक, त्याच्यानंतर प्राप्त झालेले गुण जे आहेत 200 गुणांपैकी हे दर्शवण्यात आले आहेत आणि निवडीचा प्रवर्ग याबद्दलची माहिती प्रवर्गनिहाय ही यादी चेक केली जाऊ शकते. आक्षेप घेण्यासाठीचा उद्याचा वेळ आहे, काय आक्षेप असल्यास ते घेतले जाऊ शकतात. दुसरी यादी पाहू शकता. आता तिसरा जो जिल्हा आहे, तिसरा जिल्हा आहे जिल्हा परिषद गडचिरोलीसाठीची सुद्धा जी यादी आहे जाहीर करण्यात आली आहे. तिन्ही ज्या PDF आहेत ह्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, चेक करू शकता. जिल्हा परिषद गडचिरोली पदभरती आहे 2023 साठीची. आरोग्य विभाग जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. बिगर पैसा क्षेत्र लक्षात ठेवा, इथे महत्त्वाचं आहे, हा बिगर पैसा क्षेत्रासाठीचा हा जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये ग्रामविकास विभागाचं जे शासनपत्र आहे आपण डिटेलमध्ये या अगोदरसुद्धा ही माहिती चेक केली आहे. 28 मार्चचं जे निकाल जाहीर करण्यात आला होता कोर्टाच्या निकालानुसार हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे की हंगामी फवारणी कर्मचारी अनुभव धारण न करणाऱ्या तथापि लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारण करणाऱ्या उमेदवारांनी अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये स्थान देण्यात येत आहे, प्रसिद्ध करण्यात येत आहे. यानुसार पाहू शकता बिगर आदिवासी क्षेत्र एकूण पदे 44 आणि त्यामधील 9 पदे वगळून 35 पदांकरता निवड झालेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. ही सुद्धा टेलिग्राम चॅनलवर आहे, अंतिम निवड यादी आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि या संदर्भात जी महत्त्वाची काही जे अपडेट्स आहेत, म्हणजे काही तुम्हाला आक्षेप असेल तर तुम्ही जिल्हा परिषद गडचिरोलीमध्ये संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने ही निवड यादी आहे, चेक केली जाऊ शकते. प्रत्येक प्रवर्गनिहाय ही यादी जाहीर करण्यात आली आहे, हे चेक करू शकता. आणि शेवटचं अत्यंत महत्त्वाचं काय दर्शवण्यात आलेलं आहे पाहू शकता. शेवटी या ठिकाणी पाहू शकता, इथे अत्यंत महत्त्वाचं आहे, शेवटी काय दर्शवलं आहे ते आपण पाहून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता इथे 15 एप्रिल ग्रामविकास विभागाचं शासनपत्र जे आहे 15 ऑक्टोबरच्या निर्देशानुसार ही निवड प्रक्रिया आहे ही पार पाडण्यात येत आहे. तर हे झालं आपण पाहिलं जिल्हा परिषद गडचिरोलीसाठीची बिगर पेसा क्षेत्रासाठीची निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. शेवटचं अंतिम महत्त्वाचं आपण पाहूयात. यामध्ये जिल्हा परिषद नंदुरबार पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा क्षेत्र दोन्ही याद्या जाहीर करण्यात आली आहेत. आता इथे पाहू शकता जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 7 एप्रिलसाठीचीच ही अपडेट आहे. यामध्ये पाहू शकता ही जी यादी आहे कोणती यादी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, कागदपत्रांची यादी या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. तुम्ही चेक करू शकता. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत पेसा क्षेत्रासाठीची यादी आहे. या अगोदरची आपण नंदुरबारसाठीची पाहिली, इथे पाहू शकता ही बिगर पेसा क्षेत्र होती. इथे त्या पद्धतीने नमूद करण्यात आलं आहे की बिगर पेसा क्षेत्रातील आहे. इथे पाहू शकता या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे की बिगर पेसा क्षेत्र आहे, नॉन पेसा अनुसूचित, म्हणजे प्रत्येक दोन याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. ही नॉन पेसा आहे बिगर पेसा क्षेत्रासाठीची आणि ही जी यादी आहे ही पेसा क्षेत्राची आहे. दोन्ही याद्या ह्या वेगवेगळ्या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहेत. फक्त असा जिल्हा जो आहे नंदुरबार जिल्हा, या नंदुरबार जिल्ह्याअंतर्गत नॉन पेसा आणि पेसा क्षेत्राच्या याद्या जाहीर झाल्या आहेत. बाकी जिल्ह्यांसाठीच्या पेसा क्षेत्र अजून याद्या आल्या नाही आहेत, फक्त ज्या नॉन पेसा क्षेत्र आहे याच्या याद्या लागलेल्या आहेत. तर ही यादी जी आहे ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने अपडेट आलेले आहेत आजच्या आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी निकालासंदर्भातल्या. बाकीचे जे जिल्हे बाकी आहेत त्यांचेसुद्धा लवकरच अपडेट प्राप्त होईल. आणि ह्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.